काय दारू पिऊन मला मारतोय हो का ह्यो. दारू पिऊन आलाय फुलान मला मारायला लागलाय. नरड दाबतोय माझं हो का, नरड हे दाबली माझी है ना.
किती खोटं बोलतील, किती खोटं बोलतील, किती खोटं बोलतील.
हो मी खोटं बोलते का? माझं दाबलं का नाही माझं नरड? आ
हाताने कोणी हाणलं या?
किती मला हाणलं?
कोणी हाणलंय? ते तू हाणलं का नाही दोघांना?
मी हाणलं का?
हम्म?
मी हाणलंय बे.
हम्म? खरं का?
हो का माझी मी स्वयंपाक करून इथं बसली आणि मला येतोय माझं नरड दाबतोय.
खरं का?
हो का इथं नरड दाबलं माझं. एकतर मला पायानं उठायला बसायला ना, माझा पाय सुजलाय कसला मैदाळा. हो का तुम्हाला दाखवते.
थांब थांब थांब.
हो का पाय सुजलाय माझा किती मैदाळा.
होय, अगं तुला मारलं नाही तरी हे पोरगी कुठी?
हो का, हो का येतोय माझा नरड दाबायला आहे का?
होय, मी मारलं का? मला मारताय तुम्ही दोघी जण माझ्या लेकरांना सांगून शिकून सांगून शिकून सांगून शिकून येडं केलं का नाही?
नाही तो उठ जा तिकडं तुझ्या घरात. हो हो का आहे का? हो का आहे का? हो का हो का बा कसा मारतोय मला आहे का?
आ आणि मग हाताने मारताय आणि परत इडी करताय काय तोय माझा.
हो का हो का ऐका आता बघा तुम्ही.
हं? माझं हिडी व्हायचं का? अगं मोडली की तुला मी दवाखान्यात नेलं की.
हो का बघा तू खर्च केला काय?
पण माझ्याकडे पैसे.
हा
बाबाजीनं दाढी कशी वाढवली, नाद करते काय?
तू दवाखान्यात नेला काय? तू एकटाच असता काय दवाखान्यात न्यायला मला? होय
होय, तो कशामुळे मारला असेल? तिनं मारली, तो का मारला?
नाही नाही तू दवाखान्यात नेला काय? तू उपकार बिपकार केलता काय?
तो मारलं का? तो का मारलं?
का तू तुझ्या खर्च आम्हाला केला तेव्हा तू?
तो का मारलं? जाऊ का घरी माझ्या?
आणि जा तू तू इकडे येत जाऊ नको दारू बिरू प्यायला बरं का.
येणार माझ्या आईचं घर आहे.
का कुठली आहे कशाची आहे?
कसं काय म्हणजे
जे जीवन आई नाही केली ना आता आई तुला दिसते वय. उठ.
नाही गरब बाय अशानपणा करतो.
हा नका र बाळा, अजिबात तिकडे यायचं नाही आमच्याकडे. तुला आमचा काही त्रास नाही, तू आम्हाला त्रास देऊ नको उगाच बिगर कामाचं डोकं दुख.
डोळ्यातलं गोमकाट झोपेत उठलेले बाळा.
कुशालच मारतोय का आला आणि माझं नरड दाबलं इथं.
हम्म
आव्या इथं बसला होता, आव्याला बाहेर लावलंय गाडी लावायसाठी ना आला इथं माझं असं नरड दाबलं इथं मला हे असं दाबतोय.
हम्म डाव बरं, डाव बरं, काळे बुडे रावटा तुझा राव.
आधीच तर झालं काळी मुडी जाऊ. पाय सुजला आणि पायावर येऊ माझ्या पायावर दाबतोय पायावर.
ए मग काय करायचं ते कर.
ए तू उठीत ना जा.
नाही जाणार, जेवायला गेले.
हा तुला जेवायला हे देतो की आम्ही.
आमच्या तर काय होणार नाही काय?
नाही आम्हाला नको तुझ्यातलं कालवण खातोच.
हम्म.
देऊ का शंभर काय ना
तो आहे का? हो, किती किती नालायकवाणी करतोय बघा. हो का?
माझं आहे.
हो का? शेंबूड देऊ का खायला मला म्हणतोय बघा.
हम्म?
पडतंय का तुम्हाला?
हम्म.
आव्या इकडे.
माझ्या तोंडाला शिंपूट लावतात बाई.
हाय का?
ओलं झार लागतंय इथे शिंपुडात आणि नाकात बट घालायचं ना.
बिर्याणी हलावर ते का आपली का काय बघ.
बिराड्या खाते ते काय काय.
मग काय तू दिलं काय आम्हाला पैसा बिर्याणी खायला? का तू दिलंस? आम्ही मग आमचा तरी काय संबंध?
माझा काय द्यायला नंबर?
आम्ही काय बी खाऊ, तुला काय घेणं देणं पडलंय त्याचं? तुझा काय संबंध आम्हाला विचारायचं काय खातो आणि काय नाही? बिर्याणी हलावर ते कर आपली का काय बघ. ए, सोड की बाबा, मला गार लागतंय सर. थंड वाजून आली एक तर त्या पायाने मला न खाली लागली काय रे? हा, कस काय बरं? कमी कर गॅस आणि हलवते सर.
बघू थांब, मला बघू दे, मला बघू दे रे बाळा. एवढ्या लवकर खाली लागत नाही रे बाळा. सर साईडला पाणी तिच्या टिकून. बाबा बाबा बहिणीनं इकडं मोबाईल आणखी पाणी इतकं चार बोट असून खाली बिर्याणी चिटकन का?
ए राहू दे सर. हा,
तुम्ही काय सांगताय रे पुरं बाळांनो? ए गाव्या गावे ना.
पकडे ना जर, पकडे ना हलव.
बघ जरा मोठं जायचं. मारलं का नाही दोघींना? पैसेच मागायला येऊ नको मला आता, मला सांगू नको. हे नाही, हे ना तुम्हाला सांगून शिकवून येडं केलं का नाही?
कमी गॅसवर करून ठेवते.
हा होय, हुशार पोरीनं सुद्धा मला भावा बहिणीनं मारलंय. आता आता दोन चार सपाट बघा या बघा. हे असलं खाजवायचं आत. हे आपण काय म्हणतो, आयला पाटकात खाजवते, असं खाजवू आयला आयला हे इथं खाजवा येत नाही, इकडं खाजवू. आणि ह्यांनी मारलंय बघा, ह्यांनी मारलंय मला.
मायरे मी मारलं का गं? खरंच खरं सांग, मी मारलं का?
कर सांग, खरं सांग.
हा, मारलं होतं मी? दम कशाला देतो तो का तिला दम देऊन विचारतोय?
नाही तर
खरं सांग म्हणून. मी मारलं होतं का?
बाबांना इथं नरड धरला, इथं हात धरला आणि इथं मारलं.
हा हा हा, माझं नरड दाबलं का नाही? दाबलं होतं नाही नरड?
आणि मारलं किती मला हे?
2
आणि तो किती मारलं?
नरड इथं असं दाबतोय माझं येऊन.
4
आधीच मी लागले माझ्या
किती मारलं?
4
मरणाने मरायला मी.
ए इकडं जाऊ की याच्याकडे. किती मारलं तो?
4
कुठं मारलं?
तर इथं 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 याकावर
आहे का नाही? आहे का नाही?
ए माय रे, जा तुझ्या घरी. तुझा बाप म्हणतो की आम्ही सांगून शिकून येडं केलंय. जा तुझ्या घरी. काय तुला आम्ही सांगतो शिकवतो का ह्यांच्याबद्दल?
अगोदर ना का म्हणले
हा,
कोण?
तू?
आम्ही ते शिव्या द्यायला होतो का तुझ्या बापाला? हा, तुझ्या आईला बापाला शिव्या द्यायला होतो का आम्ही? का मारत म्हणतो आम्ही त्याला? हा हा, जा
लगेच पप्पा मारतात मला.
जा त्याच्या बरं घरी तिकडं जावा, येऊ नका इकडं आमच्याकडे.
मला म्हणते मारते का? यायचं नाही करा माझ्या
या ना
नाही की यायचं, तिकडंच राहायचं.
या ना. नाही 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 नाही.
नाही नाही, कशाला यायचं? कशाला यायचं बापाकडे? कशाला यायचं?
मी म्हणून
मम्मी पण नाही, बाप पण, मम्मीला पण हाकलून द्यायची. तिनं पण नाही नाटक केलं, तिला पण हाकलून द्यावा. काय म्हणतेस मग? माझा बाब्या मी राहणार आहे आणि तुम्ही हा निघायचं बघा, आपला आपला रस्ता बघा. अरे बाळा, आणि रडू नको बाळा, तुला पाण्याला नेती तू. जा रे बाळा. किती मारलं, किती लागलं असेल मला? मारायचा काय संबंध आहे?
मी इथं मारला, अजून इथं एक मारला.
काय संबंध आहे मारायचा? तुला मारू का? दे इकडं हात.
हातानं नाही, हात ह्या हातानं
नाही नाही, त्याने दे की.
नाही, ह्यानं
त्याने नसतो मारत, ह्यानेच मारेन,
ह्यानंच मारला.
त्यानेच मारणार आहे.
नाही, ह्यानंच मारला.
नाही जमाना मग आमच्या घरी यायचं नाही, इकडं रडत पडत निघतो.
मग मी ह्यानं मारला. नाही नाही नाही
जमणार नाही, त्याने मारणार आहे मी.
नाही.
बघू इकडं.
हो का असा करतोय दारू पिऊन मारतोय माणसं माणसं.
आणि मग काम कष्ट करून येतोय मी. किती मारताय का?
मग आम्हाला देतो काय पैसे तू?
कशामुळे मारताय तुम्ही मला?
मग तू आज येऊन नरडे दाखतोय ना.
हा
आधी तुझ्या वाटवतं का कोणी?
मेले का तू?
मग तुम्ही आला का? तुम्ही आला मग तू किती नरडे दाबतोय?
मग किती मारताय तुम्ही? त्या दिवशी बी माझ्या वाटेवर हाणलं आणि पाय बरगळ पडले रे बाळा.
हा हा, त्या दिवशी मग तूच दिला असेल शराब मला, देव बिव घातला असेल कुठं जाऊन हो.
कुणी? मी होय? मी कधी देव घालत नाही कोणाला बाळा.
मग तुला आनंद झाला पाय मुरगळला म्हणल्यावर.
माझ्या वाद विचार करू नका रे तुम्ही.
हो, तूच अत्याचार करतोय आमच्यावर, आम्ही नाही करत.
थांब
आम्ही नसतो कुणाच्या आधीमध्ये, तूच येतोय खेटाय आम्हाला.
थांब थांब, ऐकून घ्या भावा बहिणीनो, ही हात लागल किती बघा, ही हात
हा ऐका त्याचं. हा, आणि नरड दाबल्या माणूस मेल्यावर अचानक काय करायचं?
कसं मर
कसं मरमाय दाबतोय जोरात नरड.
एवढ्या नेटा नर झालं
मग कसं दाबलं? नका हिरवले तुझे नरड्या सगळे माझ्या. हा
वाचपाटले पारशे
तू उठेत ना, जा तू तिकडं पळ. हा पारुस राहते मी 8-8 दिवस आंघोळ करत नाही. काय म्हणणार
केसाचा माझ्या केस सुरू करे हात आणि ह्या बाळा बाळा अशी केस सरतो तुझी.
हा हा जा सर सर आहे बाबा जा.
आता हे काय हाय चोरले म्हणून मारा तुम्ही आम्हाला. का आम्हाला लागले आमच्या यातनं आम्ही सण करतो.
तर एक तर माझ्या पायाचा लागलाय ठोणूक ठोणूक.
आणि ते आम्हाला का नाही ती धाकटा असून आम्हाला बोलू देत नाही. ती म्हणतो लगे अरे काय का रे का रे तुझ्या आईला ह्या पाले म्हणतो ह्यो
हा हे कोणाचं? हो नीट बोलल्यावर
म्हणजे अविनाश म्हणते त्याला, नाशांचा नाश अविनाश.
तू सगळ्याला किती नीट बोलतो मग तुला माणसं नीट बोलते हे का नाही?
होय होय की? म्हणून पळून गेली माझ्या घरात. ए काय ग,
तुम्हाला बोलावलंय मम्मीना.
त्या मम्मीला म्हणा येत नाही पप्पा, चल.